पुढल्या साऱ्या प्रवासात चार पाच वेळाच ती अशी भ्याली असेल. ती कापू लागली म्हणजे मी तिला शय्येवर आणून बसवी, तिच्या पाठीवरून हात फिरवी आणि तिचे मन स्थिर झाल्यावर तिला तिच्या शय्येकडे परत पाठवी. ते सर्व प्रसंग मी आठवून पाहत आहे. पण कुठल्याही वेळी अगदी अपरात्री माझ्या शय्येवर ती बसली असताना देखील माझ्या मनात तिच्या शरीरसुखाची अभिलाषा निर्माण झाली होती असे मला वाटत नाही. तिच्या सौंदर्यापेक्षा तिचा माझ्यावरील विश्वास मला शतपटीने आकर्षक वाटू लागला होता. तिच्या चुंबनाच्या सुखापेक्षाही माझ्या मांडीवर मस्तक ठेवून ती निश्चिंत होऊ शकत होती. हा आनंद मला निराळ्याच प्रकारचा होता. हा आनंद मला निराळ्याच प्रकारचा उत्साह देत होता. ते प्रवासातले दिवस किती लवकर संपले ते! मात्र माझ्या मनात त्यांची मधुर स्मृती अजून कायम आहे. दिवसभर अलका माझ्या अवतीभोवतीच असे. कधी एखादे गोड गाणे गुणगुणत, कधी स्वैर सुंदर केश रचना करीत, कधी माझ्या प्रत्येक वस्तूवरला धुळीचा कण आणि कण काढून टाकीत, कधी वन्यपुष्पांची चिमुकली वेणी करीत, कधी एखाद्या नगरात आमचा तळ असला की मला आवडणारे अनेक पदार्थ स्वतः करून वाढीत, कधी मी भोजनाला बसलो की मला पंख्याने वारा घालीत, तर कधी एखादा पदार्थ मला आग्रह करून खायला लावीत. अशा वेळी मी तिला म्हणे, आता हस्तिनापुराला गेल्यावर मी अजीर्ण होऊन आजारी पडणार, हे अवघड आहे. त्यावेळी राजवैद्य काढे पाजू लागेल तर मी त्यांना सांगेन, हे सारे काढे अलकेच्या घशात ओता, तिच्यामुळे मला हे अजीर्ण झालं. स्त्री निर्माण करताना ब्रह्मदेवाने कोणकोणत्या वस्तू एकत्रित केल्या होत्या याची मला कल्पना नाही, पण त्या प्रवासातले अलकेचे अस्तित्व मला अतिशय सुखदायक झाले. जणू एखादी नादमधुर आणि भावसुंदर कविताच माझ्याभोवती वावरत आहे असे मला अनेकदा वाटे. त्या कवितेला शृंगाराचा स्पर्शसुद्धा नव्हता, पण तिच्यात हास्य, वत्सलता आणि करुणा यांचा किती मनोहर संगम झाला होता. मंदार तिच्याकडे अनेकदा रागाने पाहे. ती दासीची मुलगी असून मी तिला बरोबरीच्या नात्याने वागवितो हे बहुधा त्याला आवडत नसावे. त्या वेड्याला हे कुठे ठाऊक होते की ययाति हा जगाच्या दृष्टीने राजा होता, पण अलकेच्या दृष्टीने तो केवळ एक भाऊ होता. त्याला हे कुठे माहीत होते की जगाच्या दृष्टीने अलका ही एका दासीची मुलगी होती, पण ययातीच्या दृष्टीने ती केवळ एक बहीण होती. निरागस आनंदाचे, निरपेक्ष प्रेमाचे आणि निर्मल हास्यविनोदाचे ते दिवस हा हा म्हणता संपले.
हस्तिनापूर केवळ दहा कोस उरले तेव्हा मंदार मला म्हणाला, मी थोडा पुढे जातो महाराज, नाहीतर आपल्या स्वागताची पूर्वतयारी करायला मिळाली नाही म्हणून राजमातेचा रोष होईल माझ्यावर. मी त्याला जायला परवानगी दिली, पण राहून राहून मला वाटत होते, आईच्या नेत्रातली वात्सल्याची आणि अलकेच्या डोळ्यातली ममतेची निरांजने सतत तेवत असताना ययातीचे निराळे स्वागत कशाला हवे?